Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या 100 CC, 110 CC, 125 CC, 150 CC ते 400 CC पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाण पुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक 9970302801.
राज्य शासनाने पावसाळी अधिवेशनात आर्थिक बजेट सादर करताना महाराष्ट्रातील महिलांचे सक्षमीकरणासाठी आर्थिक स्वातंत्र्य, स्वावलंबन, आरोग्य आणि पोषणासहित सर्वांगीण विकासाकरता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना प्रति वर्षाला 46,000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. लाडकी बहीण योजनेबरोबर महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना देखील आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी लाडका दूध उत्पादक आणि कांदा उत्पादक अशी योजना आणावी अशी मागणी माजी उपसभापती मारुती मेंगाळ यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केली आहे. या प्रसिद्धी पत्रकात त्यांनी म्हटलं आहे की महाराष्ट्र शासनाने पावसाळी अधिवेशनात महाराष्ट्राच्या हिताचे, राज्याला सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने पुढे घेऊन जाण्याकरता महत्त्वाचे निर्णय घेतलेत. यामध्ये महाराष्ट्रातील महिला भगिनींना दिलासा देत त्यांचे आर्थिक स्वातंत्र्य, स्वावलंबन, आरोग्य, पोषणासहित सर्वांगीण विकासाकरिता महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना आणली आहे. या योजनेकरता या पावसाळी अधिवेशनात प्रति वर्षाला तब्बल 46,000 कोटी रुपयांची तरतूद केली असून राज्यातील 21 ते 60 वयोगटातील महिलांना महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत. राज्य शासनाने महिलांकरता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणून त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा प्रयत्न जरी स्वागतार्ह असला तरी देखील गेली अनेक वर्ष महाराष्ट्रातील शेतकरी आपल्या कष्टाच्या घामासाठी संघर्ष करतोय. शेती पिकाला हमीभाव नसल्याने पूर्णतः शेतकरी राजा कर्जबाजारी झालाय. दिवसेंदिवस शेतकऱ्यांचे प्रमाण, आत्महत्येचे प्रमाण राज्यात वाढत आहे. शेती पीक हे तोट्यात आले असून त्यांना पर्याय म्हणून शेतकऱ्यांनी आता दूध व्यवसायाकडे लक्ष दिलंय. मात्र सध्या पशुखाद्यांचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढल्याने दूधधंदा देखील अडचणीत सापडल्याने शेतकऱ्यांचे मुख्य पीक समजल्या जाणाऱ्या कांद्याला किमान 4000 रुपये प्रति क्विंटल हमीभाव, दुधाला 40 रुपये प्रति लिटर हमीभाव मिळावा अशी मागणी केली गेली आहे. रोज वेगवेगळ्या माध्यमातून शेतकरी वर्ग संघर्ष करत आहे. रोज राज्यातील कानाकोपऱ्यातील मोर्चे, आंदोलन, उपोषण, रस्ता रोको यासहित लोकशाही पद्धतीने तो आजही लढत आहे.
महाराष्ट्रातील महिलांना सक्षम करण्यासाठी राज्य शासनाने जसा आशादायक निर्णय घेतला तसा राज्यातील शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी शेती पिकाला हमीभाव मिळावा यासाठी खते, बियाणे, औषधे यांच्या बेसुमार वाढलेल्या किमती कमी करून दुधाला किमान 40 रुपये प्रति लिटर आणि कांदा या मुख्य पिकाला किमान 4000 रुपये प्रति क्विंटल असा बाजारभाव जाहीर करून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना त्यांच्या सर्वांगीण विकासाकरता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबरोबर आता शेतकऱ्यांच्या हिताचा दृष्टीने लाडका दूध उत्पादक आणि लाडका कांदा उत्पादक अशी योजना याच पावसाळी अधिवेशनात आणावी अशी मागणी माजी उपसभापती मारुती मेंगाळ यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केली आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Akole.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.